तंत्रज्ञानाचा अतीवापर आरोग्यास हानिकारक कसा? तंत्रज्ञानाचा आरोग्यावर होणारा सर्वात महत्त्वाचा आणि नकारात्मक परिणाम म्हणजे बैठी जीवनशैली. स्मार्टफोन, संगणक आणि इतर डिजिटल उपकरणांच्या वाढत्या वापरामुळे लोक त्यांचा जास्त वेळ बसून घालवतात आणि शारीरिक हालचालींमध्ये कमी लक्ष देतात, ज्यामुळे लठ्ठपणा, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या आणि स्नायूंच्या समस्या उद्भवू शकतात. तुम्ही स्क्रीनवर जास्त वेळ घालवल्याने डोळ्यांवर ताण, डोळे कोरडे पडणे आणि डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवू शकतात, ज्याला एकत्रितपणे डिजिटल I syndrome म्हणून ओळखले जाते. स्क्रीनद्वारे उत्सर्जित होणाऱ्या निळ्या प्रकाशाच्या दीर्घकाळ संपर्कामुळे झोपेच्या पद्धतींमध्ये अडथळा येऊ शकतो आणि रेटिनल पेशींना नुकसान पोहोचू शकते, ज्यामुळे दीर्घकालीन दृष्टीच्या समस्या उद्भवू शकतात. इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा अतिवापर, विशेषतः झोपण्यापूर्वी किंवा झोपेच्या गुणवत्तेत व्यत्यय आणू शकतो. स्क्रीनद्वारे उत्सर्जित होणारा निळा प्रकाश झोपेच्या चक्रांचे नियमन करण्यासाठी जबाबदार असलेल्या हार्मोन मेलाटोनिनचे उत्पादन रोखतो, ज्यामुळे निद्रानाश आणि झोपेचा त्रास होतो. तंत्रज्ञानामुळे इतरांशी संपर्क साधणे सोपे झाले आहे. सोशल मीडिया आणि डिजिटल कम्युनिकेशनवर जास्त अवलंबून राहिल्याने वास्तविक जीवनातील सामाजिक संवाद बिघडू शकतात, ज्यामुळे एकाकीपणा आणि नैराश्याची भावना वाढीस लागू शकते. स्मार्टफोन आणि सोशल मीडिया हे सार्वजनिक आरोग्यासाठी एक महत्त्वपूर्ण चिंता म्हणून वाढत्या प्रमाणात ओळखले जात आहे. डिजिटल उपकरणांच्या अतिवापरामुळे व्यसनाधीन वर्तन, स्वतःवरील नियंत्रण बिघडू शकते, ज्यामुळे मानसिक आरोग्य आणि एकूण आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम दिसून येतो. तंत्रज्ञानाचा अतिवापर अनेक शारीरिक आरोग्याच्या समस्यांना कारणीभूत ठरू शकतो, ज्यामध्ये ताणतणाव, मान आणि पाठदुखी यांचा समावेश आहे, ज्यामुळे दीर्घकालीन वेदना आणि अस्वस्थता निर्माण होते.
तंत्रज्ञानामध्ये शैक्षणिक साधने आणि मेंदू प्रशिक्षण कार्य वाढविण्याची क्षमता असली तरी जास्त स्क्रीन वेळेचा उलट परिणाम होऊ शकतो. डिजिटल स्क्रीनवर दीर्घकाळ संपर्क साधल्याने संज्ञानात्मक क्षमता, लक्ष कालावधी आणि स्मरणशक्तीचे कार्य बिघडू शकते. जास्त स्क्रीन टाईम मुलांच्या शारीरिक, संज्ञानात्मक आणि सामाजिक भावनिक विकासावर हानिकारक परिणाम करू शकतो. स्क्रीनवर दीर्घकाळ संपर्क लहान मुलांमध्ये भाषा विकास, सामाजिक कौशल्य आणि शैक्षणिक कामगिरीवर परिणाम करू शकतो. तंत्रज्ञानाने आपल्या जगण्याच्या, काम करण्याच्या आणि संवाद साधण्याच्या पद्धतीत क्रांती घडवून आणली असली तरी ते आपल्या आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी देखील महत्त्वपूर्ण धोके निर्माण करते. तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळे चिंता, नैराश्य यासारख्या मानसिक आरोग्य समस्या उद्भवतात. विशेषतः सोशल मीडियाच्या जास्त वापरामुळे मानसिक आरोग्य धोक्यात येते. तंत्रज्ञानाचा अतिवापर लक्ष केंद्रित करणे, एकाग्रता, स्मरणशक्तीवर नकारात्मक परिणाम करू शकतो. डिजिटल उपकरणांचा अतिवापर व्यसनास कारणीभूत ठरू शकतो, ज्यामुळे ताण निर्माण होतो, सामाजिक आणि कौटुंबिक बंधांवर परिणाम होतो आणि मुलांमध्ये मेंदूच्या विकासात अडथळा निर्माण होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.